आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Shri सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर मार्फत पूरग्रस्त लोकांना मदत. सोलापूर व धाराशिवच्या पूरग्रस्तांना बाळूमामा ट्रस्टची मदत. आदमापूर येथील बाळूमामा ट्रस्टमार्फत धाराशिव व सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना भरघोस शिधा पाठवण्यात आला. गहू, तांदूळ, आटा, डाळी, तेल, साखर, गूळ, फळे इत्यादी साहित्य ट्रकमध्ये भरून खास सेवेकऱ्यांच्या मार्फत पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यात आला. संत बाळूमामा नेहमीच गोरगरिबांच्या आणि संकटग्रस्त भक्तांच्या मदतीला धावून जात असत. त्यांना कोणत्याही धर्माचे बंधन नव्हते. माणुसकी हाच धर्म असे ते मानत होते. त्यांचे आत्ताचे भक्त सुद्धा त्याच विचाराने भारलेले आहेत. मामांची दान परंपरा देवस्थान समितीने पुढे चालू ठेवले आहे. आदमापूर येथील बाळूमामा ट्रस्टने विनाविलंब पूरग्रस्तांना पाठवलेल्या या मदतीचे भक्त समुदायाने कौतुक केले असून अजून काही मदत हवी का अशी विचारणा त्यांच्याकडून होत आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे आणि या कठीण काळात शेतकरी आपल्या देशाचा खांदा आहे. या कठीण प्रसंगी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावे. या कठीण काळात आपण एकत्र येऊन मदत करायला हवी. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हातभार लावावा. ही वेळ शेतकऱ्यांसाठी एकत्र येण्याची आहे. शासनसुद्धा पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करत आहे. शासनाने स्वयंसेवी संस्थांनी शासनाच्या बरोबरीने उचलले मदतीचे हे पाऊल कौतुकास्पद आहे असे मानले जात आहे. कोल्हापूर बुलेटिनसह मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.